नमस्कार, लोकप्रिय ग्रुपच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मासिक धर्म म्हणजेच पिरियड्स 12 वर्षाच्या मुलीपासून ते 40 ते 45 वर्षाच्या महिलेपर्यंत सर्वांनाच पिरियड्स येतात. पण ह्या पिरियड्समध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स यांना होत असतात, जसं की PCOD, PCOS, irregular periods, heavy bleeding, less bleeding, bad smell, itching, rashes, irritation, stomach pain, back pain, cramps आणि इतरही अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्यांना प्रॉब्लेम्स होत असतात. पण याचं योग्य सोल्युशन काय आहे हे त्यांना माहीतही नसतं आणि मिळतही नाही. त्याचं मेन रिझन जे आहे ते मेडिकलमध्ये मिळणारं प्लॅस्टिक पॅड आहे. हे प्लास्टिक पॅड वापरल्याने हे सर्व प्रकारचे प्रॉब्लेम अलीकडच्या काळामध्ये फार दिसून येत आहेत आणि हे मेडिकलमधील प्लास्टिक पॅड आपल्याला वापरायचं नाही आहे. ते का वापरायचं नाही आहे, त्याच्यामध्ये काय कंटेंट्स आहेत ज्याच्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम्स होतात आणि जर हे पॅड वापरायचं नाही तर मग आपल्या वापरासाठी योग्य ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने बनलेलं कोणतं पॅड आहे जे आपल्याला ह्या सर्व समस्यांपासून दूर करू शकतं, सोल्युशन देऊ शकतं, त्याचा आज आपण प्रात्यक्षिक पाहणार आहोत. आता हे मेडिकलमधून आणलेलं पॅड आहे, हे आपण खोलूयात. आता बघा, हा आहे मासिक सुरक्षा ग्राफिन अनायन पॅड. या पॅडच्या बॉक्सवरती तुम्हाला पॅडचे फायदे दिसत आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला पॅडविषयी माहितीसुद्धा दिसत आहे. या पॅडच्या बॉक्सवरतीच तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेटसुद्धा दिसत आहे. ISO certified आहे, स्वच्छ भारतचा लोगो आहे. आता या बॉक्सला आपण ओपन करूया. याच्यामध्ये तुम्हाला 7 पॅड दिसत आहेत, त्यातलं एक पॅड आपण ओपन करूया. हे बघा, पूर्णपणे पॅक आहे. याच्यामध्ये कसलेही बॅक्टेरिया, इन्सेक्ट किंवा कसलेही इन्फेक्शन जाण्याचे चान्सेस नाही. जेव्हा आपण हे वापरण्यासाठी घेणार तेव्हाच याला ओपन करणार. तर ओपन करतोय. हे दोन्ही पॅड आपल्या समोर आहेत, दिसत आहेत. मार्केटमधील जे पॅड आहे ते साईजने छोटा आहे, त्याला दोनच विंग्ज आहेत आणि त्याची वरची जी लेअर आहे ती खडबडीत वाटते. पण दुसरं जे पॅड तुम्ही पाहताय मासिक सुरक्षाचं, त्याची लेअर तुम्हाला वरची सॉफ्ट दिसते, त्याला डबल विंग्ज आहेत आणि त्याची लेंथही मोठी आहे. त्याच्यामुळे काय होईल की तुमचं स्टेनिंगचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होणार आहे. लेअर सॉफ्ट असल्यामुळे इचिंग, रॅशेसचा प्रॉब्लेम नाही होणार आहे आणि दोन विंग्ज असल्यामुळे पॅड सरकणार किंवा निघणार नाही आहे. आता आपण दोन्ही पॅडमध्ये 40-40 ml पाणी टाकणार आहोत.
दोन्ही पॅडमध्ये 40-40 ml पाणी आपण टाकलेलं आहे. आता याचा सरफेस कोणता जास्त ओला आहे आणि कोणता ड्राय आहे ते पाहूया. हाताने पहा तुम्ही, हे पूर्ण पाणी दिसतंय तुम्हाला. हात फिरवला नुसता तरी पाणी लीक होतंय आणि ह्या ओलाव्यामुळे आपल्याला इचिंग रॅशेस होतात. आणि मासिक सुरक्षा पॅड जे आहे त्याचं आपण टेस्ट करूया हातानेच, की तुम्हाला हे पहा बिलकुल पाणी दिसत नाहीये, एकदम ड्राय आहे. त्याच्यामुळे इचिंग रॅशेसचा आणि बॅड स्मेलचा प्रॉब्लेम याच ठिकाणी सॉल्व्ह झालेला तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर अजून आपण टिश्यू टेस्ट करून पाहूया की काय फरक आहे दोन्हीमध्ये. तर तुम्ही पाहता एकदम ओला झालेला आहे. मार्केटमधून आणलेले जे आपण पॅड असतात त्याने एकदम टिश्यू पेपर ओला होतोय आणि मासिक सुरक्षा पॅड हे एकदम ड्राय आहे, त्याचा टिश्यू एकदम ड्राय आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला ड्राय फील होणार आहे, तुमचे पिरियड्स हॅपी जाणार आहेत. आता आपण दोन्ही पॅड ओपन करून पाहणार आहोत. पहिले आपण मार्केटचं पॅड ओपन करून पाहूयात. हे पहा, आपण फर्स्ट लेअर फाडून काढलेली आहे आणि ही कितीही खेचली तरी फाटणार नाही, कारण हा पूर्णपणे प्लास्टिक बेसने बनलेला पॅड आहे. ह्या प्लास्टिकमुळे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स होतात. नेक्स्ट लेअर आपण पाहणार आहोत. ही आहे नेक्स्ट लेअर. यात आपण 40 ml पाणी टाकलेलं आहे. ते पूर्ण पाणी आपण मासिक सुरक्षा पॅडवरती अजून टाकणार आहोत. पहिले 40 ml पाणी आपण ऑलरेडी मासिक सुरक्षा पॅडमध्ये टाकलं होतं आणि हे अजून 40 ml ह्या पॅडमधलं आपण टाकत आहोत. पाहणार आहोत मासिक सुरक्षा पॅड किती पाणी सोक करतंय. हा जो कॉटन तुम्हाला दिसतोय हा कॉटन नसून हा रेऑन कॉटन आहे. हा आहे रद्दी पेपरपासून बनलेला कॉटन. याला ब्लीच केलेलं असतं, याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कंपाऊंड मिक्स केलेलं असतं, जसं की VOC compound, phthaloyl compound. VOC कंपाऊंडचं जर तुम्ही इन्फॉर्मेशन गुगलला पाहिलं तर हे कंपाऊंड आपल्या शरीरामध्ये कॅन्सर सेल्स क्रिएट करतात. तुम्हाला जर PCOD, PCOSचे प्रॉब्लेम असतील तर याच केमिकलमुळे होतात. ही मार्केट पॅडची लास्ट लेअर ही सुद्धा पूर्णपणे प्लास्टिकनेच बनलेली आहे. कितीही ताणलं तरी ती फाटत नाही, त्याच्यामुळे डिस्पोजही लवकर होत नाही. आता आपण मासिक सुरक्षा पॅडची परत एकदा टेस्ट घेणार आहोत, कारण पहिले आपण 40 ml पाणी टाकलं होतं आणि दुसऱ्या मार्केटच्या पॅडचं देखील 40 ml पाणी टाकलं तरी देखील टिश्यू बघा तुम्हाला सुकलेला दिसेल. एवढं छान याचं सोकिंग कॅपॅसिटी आहे. जवळपास 200 ml पाणी हे सोक करतं, एवढं आपल्याला ब्लिडिंग होत नाही आणि हे तरीही ड्राय सरफेस आहे 80 ml पाणी सोक केल्यानंतर. तर एवढं छान पॅड आता याला ओपन करूया.
पॅड ओपन करताना तुम्ही पाहिलं की हे मला पहिले साईड लॉक ओपन करावे लागले. हे साईड लॉक असल्यामुळे पॅड लीक होत नाही. याचे आपण फर्स्ट लेअर काढून पाहूया. ही तुम्ही पाहताय मासिक सुरक्षा पॅडची फर्स्ट लेअर पूर्णपणे ड्राय आहे, हवेत उडते आहे. याची पहिली लेअर तुम्ही पाहिली कॉटन बेस हवेत उडणारी, आणि ही आहे दुसरी लेअर. हा आहे निगेटिव्ह अनायन स्ट्रीप पेपर, ज्याने तुमच्या युट्रसला प्रॉपर ऑक्सिजन मिळतो. ऑक्सिजन प्रॉपर मिळाल्यामुळे युट्रस हेल्दी होते आणि तिच्यामध्ये जे इन्फेक्शन असतं त्याच्याशी ती फाईट करायला चालू करते. ही आहे नेक्स्ट लेअर, जी आपण थर्ड लेअर म्हणू शकतो. ही सुद्धा कॉटननी बनलेली आहे आणि ही सुद्धा ड्राय आहे बऱ्यापैकी. हा जो तुम्हाला फिल्टर पेपर दिसतोय हा जेलीला कवर्ड फिल्टर पेपर असतो. याच्यामधून तुम्हाला जे होल्स दिसत आहेत हे होल्स ब्रिथेबल होल्स म्हणून ओळखले जातात. ही आहे sodium polyacrylic jelly. Sodium polyacrylic jelly म्हणजे फ्रूट आणि नमकनी बनलेली जेली. तुम्हाला काही जर इन्फेक्शन असेल जसं की PCOD, PCOS, irregular period किंवा अदर प्रॉब्लेम्स, युरिन थ्रू किंवा ब्लिडिंग थ्रू जेव्हा बॅक्टेरियाज बाहेर येतात तेव्हा ह्या जेलीमध्ये ते लॉक होतात, त्यांची डेथ होते. बॅड स्मेलसुद्धा लॉक होतो. प्लास्टिक पॅडने आपल्याला जी गरमी होते, हीट होते, ज्याच्यामुळे रॅशेस होतात, ते इथे होणार नाहीत कारण याची फर्स्ट लेअर कॉटन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑक्सिजन देणारी लेअर होती आणि ही जेली सोडियम पॉलिॲक्रेलिक जी फ्रूटने बनलेली आहे ही तुम्हाला थंडावा देते आणि आपल्याला हीटचा प्रॉब्लेम देखील होत नाही. ही आहे 6 लेअर, ही सुद्धा कॉटननी बनलेली आहे, ब्रिथेबल लेयर्स आहेत ह्या सगळ्या आणि ही सुद्धा ड्राय आहे. ही last layer zero based plastic आहे, हे 2 महिन्यामध्ये डिस्पोज होतं आणि हे बघा लगेच फाटतंय. आतापर्यंत या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मार्केटमधून, मेडिकलमधून जे आपण पॅड आणतो ते आपल्या शरीरासाठी किती घातक आहे, ते वापरल्याने आपल्याला किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आजार आणि प्रॉब्लेम्स होतात. तर आजपासूनच मार्केटमधील, मेडिकलमधील पॅड आणून वापरणं बंद करा आणि तुमची हेल्थ सुधारवण्यासाठी लोकप्रिय ग्रुपचं मासिक सुरक्षा पॅड वापरायला चालू करा. तर आजच ऑर्डर करण्यासाठी खालील नंबरवरती कॉल करा, मासिक सुरक्षा पॅड मागवा आणि तुमच्या सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळवा. धन्यवाद.